शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत दहा.
Good morning.
किती वाजले? किती? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
नऊ तिरपन.
दोन तीन दिवसापासून नाग आहे आमच्या अ, कुंडीमध्ये, ते काढण्यासाठी प्रवीण भाऊ आता आलेले आहेत. आता बघूया कशा प्रवीण भाऊ ते.
तर मला आता जस्ट नीलकंठ भाऊंचा फोन होता आणि मी पोचलो घरी. तर बघूया या ठिकाणी त्यांच्या घराच्या पाठीमागे कुंडी आहे आणि कुंडीमध्ये तो साप आहे. बघूया कोणता साप आहे आणि तो साप जवळजवळ दोन तीन दिवसापासून आहे असं ते बोलतात.
दोन तीन दिवसापासून आहे.
चला तर बघूया कोणता साप आहे. हा आहे त्यांचं घर आणि त्याच्या पाठीमागे आपण बघू शकता खूप मोठा हा वारा आहे आणि त्याच्यामध्ये हा बांधणाच्या साईडचा भाग आहे आणि ही बघा ही आहे कुंडी. तर आता साप आपण बघू शकता दोन तीन दिवसापासून या कुंडीत आहे. कुंडी खूप मोठी आहे आणि मी आता झूम करतो तर कशा पद्धतीने बघतोय बघा आपल्याला. बहुतेक तो नाग आहे आणि तो जवळ गेल्यानंतर फणा काढेल, याच्यात काही दुमत नाही. अजून पण तो नाग स्तब्धच आहे अजून आणि आता त्यांनी त्याचं रूप दाखवायला सुरुवात केली आहे बघा. फणा काढतोय तो. हा बघा नागाचा फणा मित्रांनो तुम्ही बघितला नसेल तर ही संधी आहे. बघा कसं नाग आहे, दिसायला पिवळा आणि चॉकलेटी कलर आहे आणि फणा थोडासा काढले त्याने. मित्रांनो जितेश मंडप डेकोरेटर्स यांचं जे मंडपचं सामान आहे आणि त्याचे प्रोप्रायटर रवींद्र पाटील साहेब इथं हा नाग बघण्यासाठी आलेत. तर हा मंडपचं सामान आणि इथं जो वारा आहे याच्यामध्ये चिंबारीची झाडं वगैरे आहेत, तर या ठिकाणी सापांना राहण्यासाठी देखील जरा चांगली जागा आहे. तर अशातच हा नाग या कुंडीमध्ये येऊन फसलाय, जो दोन तीन दिवसापासून बाहेर काही निघाला नाही. तर साप कोणता आहे तुम्हाला माहिती आहे का?
साप विषारू साप आहे,
विषय आहे कशावरून?
कारण त्याच्या डोक्यावर हे आहे ना निशाण आहे.
डोक्यावरती दहा आकडा फणा काढतो.
हां.
तर मित्रांनो सापाची ओळख तुम्हाला नसेल तर जर साप फणा काढत असेल आणि त्याच्यावर डोक्यावरती निशाणी असेल तर नक्कीच तो विषारी असतो. आणि नीलकंठ भाऊने हा साप बघितलेला आणि मला सांगितलं की तो साप धामण आहे. तर म्हणजे अशी कधी कधी गडबड होते, आपण समज बघतो वेगळा आणि सांगतो वेगळा, पण असतो काही साप वेगळाच. तर हा साप बघण्यासाठी खरोखर म्हणजे जितेश मंडप डेकोरेटर्स त्यांनी जो नाव उंच केला आहे, मोठा केला आहे, ते स्वतः आलेत आणि दोन तीन वेळा त्यांच्या देखील इथं या ठिकाणी साप आलेला, पण तो साप आपल्याला भेटला नव्हता. पण आज या कुंडीमध्ये तो साप आहे. तर असली किंवा नाग पारा किंवा असं त्या नागाला आपण ओळखतो. तर हा साप पॅक करण्यासाठी नीलकंठ भाऊने आणली एक छोटीशी बॅग, मोठी आहे. बघूया या बॅगेमध्ये आपल्याला कशा पद्धतीने त्याला ठेवता येते. कॅमेऱ्याच्या साईडने मी हे करतो आणि त्याने आता फणा पंच केलेला. साप असं जेव्हा फटका मारतो तेव्हा तो फक्त फुटका टाकतो आणि घाबरवण्याचा प्रयत्न करतो, पण प्रत्यक्ष जेव्हा चावतो तेव्हा मात्र चावल्यानंतर तो चावा सोडत नाही आणि जेवढा आहे तेवढा विष पूर्ण शरीरामध्ये टाकतो. तर हा साप स्वतःहून तर जाणार नाही सध्या तरी.
आणि बऱ्याच वेळा साप मित्रांनो बघतो आपण पुंगीवर डोलतो असं जेव्हा बोलतो तेव्हा तो हलत्या वस्तूकडे फक्त त्याचं लक्ष केंद्रित करतो. आता मी काठी समोर येतो समोर बघतो, पण या साईडला केल्यानंतर नक्कीच तो त्या साईडला आहे. म्हणजे अशा प्रकारे जो पुंगी जेव्हा अशी डोलते तेव्हा तो नाग डुलतो असं आपण म्हणतो. म्हणजे तो समोर जी वस्तू हलणारी आहे त्याच्याकडे लक्ष केंद्रित करतो आणि तो आता अटॅक पण करेल बघा.
हम्म.
तर असा अद्भुत नजारा आजच्या दिवशी आपल्याला बघायला भेटला सकाळी सकाळीच.
ओम नमः शिवाय.
नाही झाला.
काढू नको तो, काढू नको.
आता आतमध्ये चाललो कुंडीमध्ये, या कुंडीमध्ये साप आहे आणि तीन डिपार्टमेंट आहेत. आता मी उतरण्या अगोदरच सापाने रिॲक्शन कशी दिली बघा.
बाबा बाबा कंप्लीट बसले आता.
त्याला समजला कधीपासून मी वरती होतो तर तो थांबलेला होता, पण आता मी उतरणार तेव्हा तो लगेच आक्रमक झाला.
कमी
तर सापासाठी आपण बॅग तयार केली आणि मी पाठीमागून त्याला इथं पुढे पाठवतो. बघूया बॅगेत येतो का.
वरती नाही उठणार.
वरती असलं म्हणून तो.
साप जो आहे मित्रांनो मीडियम साईज मध्ये स्पेक्टॅकल, इंडियन स्पेक्टॅकल कोबरा साप आहे. शक्यता मी पाठवल्याशिवाय तो जाणार नाही, कारण तो सध्या आक्रमक स्थितीमध्ये संरक्षणाचे याच्यात आहे.
हम्म, पोपाडा मरते बघ.
ठीक आहे, ओम
बाबा आवाज करू करते
हम्म.
नमः शिवाय.
हम्म.
तर हा त्याचा आक्रमक रूप आपण बघू शकता. साप नॉर्मली आक्रमक होत नाही, पण जेव्हा त्याला कोणीतरी डिवचण्याचा प्रयत्न करतो, जवळ जातो, तेव्हा मात्र तो नक्कीच आता फुटकार काढतो.
पप्पा ते करू
आणि पण सध्या मी पाठवल्याशिवाय जाणार नाही म्हणून मी स्वतःच त्याला पुढे ढकलतो. स्वतःहून जाणार नाही, मी त्याला जबरदस्तीनेच पाठवतो. तर या साईडने, या साईडने ना, या साईडने, या साईडने
बाबा
भाऊ भाऊ ये मोबाईल भाऊ ये मोबाईल ब्लॉक तर नाही
पकडला का?
होय. बढिया आता.
हो
तिकडे जे तिकडे मध्ये ना मध्ये.
हे करा करते हो ना.
हजार वाढेल.
हो आंध्र.
ओरिजिनल देव कर ओरिजिनल.
त्यांच्या जमान्यानंतर
साप तुम्ही फुफा निघता तो. हा.
तर त्याची स्वतःहून इच्छा नाही तोपर्यंत तो जाणार नाही.
पप्पा ते करत अकरा
इथून मला उचलायला लागेल,
आवाज केवढा करते बा.
येत नाही आतमध्ये.
जा रे आतमध्ये जा. ओम नमः शिवाय.
नाही जाणार तसं.
हो ते पोटून नाही चिमटा नाही बाबा तुझा.
नाही
पल पण नाही ना.
नाही पडणार. आता मी फणा काढून ना पण
आपल्या घरात येतो होता
येत असेल तो पलाला तो. अरे पप्पा
तर बघू शकता.
जरा पलटून घेऊ.
एक केसाचा झाड.
यांकी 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 ए यांकी ये.
हो, दरवर्षी बाबा कसला मोठा होतो.
तो फणा कसना हो फणा.
दोनशेला नाही, दोन हजाराला.
कंप्लीट मोठा.
हं.
गेला
नाही नाही हो.
गेला खाली.
आला आला आला.
वरती ला, वरती ला, वरती नको त्याला.
ते बाजूला पाळत काठी.
आतमध्ये गेला, वेगळा वजन आहे आतमध्ये.
बॅग ओके ना?
हं. नाही थांब, जाऊ दे, थांब.
हम्म. आद्या महेश आहे फुटवरती.
कोथली आहे ना, बोल नाही ना.
काठी दे काठी. हं. हं. आता पॅक झालेला आहे.
पोत करा पोत.
लय डेंजर टाकत आहे. हे सब सिव्हिल पण वाटून देऊ शकत नाही.
घे, चल एक धागा.
हम्म, जा.
हा, थांब, तिंदी का म्हणजे?
तो परला बघा.
खाली दिल्या प्रयत्न करणार.
खालची खालची.